नमस्कार. सध्या मोदी सरकारच्या दहा वर्षातल्या वेगवेगळ्या विषयातल्या अचिव्हमेंट्स, त्याचं यश याची मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू झालेली आहे. आणि इन जनरल इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा डिफेन्समधला विषय असेल किंवा इकॉनॉमीचा विषय असेल, याबद्दल बरेच जण बोलत असतात. पण गेल्या दहा वर्षात मोदी सरकारनं परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत आणि एकूण परराष्ट्र धोरणातल्या बदलामुळं जे काय जागतिक स्तरावर आपलं यश मिळवलेलं आहे, संपादन केलेलं आहे, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण दोन भागात घेणार आहोत. आपण गेल्या आठवड्यामध्ये एक बातमी वाचली असेल, इराण आणि इस्रायल यांचा संघर्ष सुरू झालेला आहे आणि या इराण इस्रायल संघर्षामध्ये इराणनं इस्रायलचं एक व्यापारी मालवाहू जहाज ताब्यात घेतलं आपल्या. ते जहाज ताब्यात घेतल्यानंतर त्यात सतरा खलाशी हे भारतीय होते हे ज्यावेळेला इराणला कळलं त्यावेळेला इराणच्या भारतीय राजदूतांनी भारतातल्या आपल्या कॉन्सुलेटमध्ये जाऊन तिथं भारतीयांना कल्पना दिली की अशा प्रकारे सतरा भारतीय हे त्या जहाजात आहेत आणि आम्ही त्यांना सुखरूप परत पाठवतोय म्हणून. आणि त्या पद्धतीनं ते सतरा जणांना इराण सरकारनं भारताच्या ताब्यात पण दिलं. अशा प्रकारचं हे पहिलंच इन्सिडन्स होता की ज्याच्यामध्ये एखाद्या परकीय सरकारनं आपणहून आपल्याकडे ताब्यात आलेले लोक भारताला परत सोपवण्याचा, आणि त्यामुळं परराष्ट्र धोरणातल्या बदलामुळं ते बदलानंतर मिळालेलं एक मोठं यश आहे, एक माइलस्टोन आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दोन हजार चौदा साली ज्यावेळेला मोदी सरकार सत्तेत आलं त्यावेळेला तत्कालीन भारतीय जनता पार्टीच्या नेत्या कैलासवासी सुषमा स्वराज यांना परराष्ट्र मंत्री केलं आणि त्यानंतर त्यांनी या मंत्रालयाला, जे मंत्रालय तोपर्यंत केवळ परदेशी नागरिकांच्याशी संपर्कात असावं, काही ठराविक लोकांशी आणि ब्युरोक्रेसीशी संपर्कात असावं अशा पद्धतीचं होतं, त्याला एक पब्लिक तोंडावा दिला. म्हणजे सर्वसामान्यांना सुद्धा परराष्ट्र मंत्रालयाबरोबर संपर्क साधता येणं सोपं करून दिलं. त्याच्यासाठी त्यांनी ट्विटर ह्या आपल्या प्लॅटफॉर्मचा वापर केला आणि त्या ट्विटरमधनं सुषमा स्वराज स्वतः आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स म्हणजे परराष्ट्र मंत्रालय एवढं पॉप्युलर झालं की जगभरातनं या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या ट्विटर हँडलला वेगवेगळ्या समस्या लोक पाठवू लागले आणि त्याला रिस्पॉन्स पण त्वरित व्हायचा आणि त्याच्यावर कारवाई पण व्हायची. म्हणजे अगदी कुणाचा तरी मेडिकल प्रॉब्लेम आहे, कुणाचा तरी पासपोर्ट हरवला आहे किंवा कुणाला तरी तातडीनं भारतात आणायचं आहे किंवा भारतातनं बाहेर न्यायचं आहे, अशा प्रकारचे अनेक छोटे मोठे प्रश्न सुषमाजींनी आपल्या कर्तृत्वानं त्यावेळेला सोडवलेले होते आणि त्यामुळं भारतीय परराष्ट्र मंत्रालयाला एक पब्लिक अप्रोच निर्माण झालेला होता. त्याचबरोबर या दरम्यान दोन मोठी रेस्क्यू ऑपरेशन्स भारतीय परराष्ट्र मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलांनी केले. त्याच्यामध्ये पहिलं होतं दोन हजार पंधरा साली येमेनमध्ये लष्करी मोठ्या प्रमाणावर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि तिथनं भारतीयांना सगळ्या तिथनं बाहेर काढायचं होतं. त्यावेळेला येमेनमधनं जवळजवळ साडेआठ हजार भारतीय आणि जवळजवळ आठशे परदेशी नागरिकांना operation rahat या नावाच्या ऑपरेशन खाली भारतीय विमानांनी आणि नौदलाच्या काही जहाजांनी तिथनं बाहेर काढलं आणि सुखरूप मायदेशी पोचवलेलं आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर नेपाळमध्ये ज्या वेळेला भूकंप झाला दोन हजार पंधरा सालीच नेपाळमध्ये प्रचंड मोठा भूकंप झाला आणि तिथं भूकंप घडल्यानंतर काही मिनिटात, अक्षरशः काही मिनिटामध्ये ऑपरेशन मैत्री या नावाखाली भारतीय सैन्य दल, परराष्ट्र मंत्रालय यांनी नेपाळमध्ये मदतही पाठवली आणि तिथनं आपल्या जो लाखो नागरिकांना तिथनं बाहेर काढलं, अनेक परदेशी नागरिकांना बाहेर काढलं, अनेक परदेशी नागरिकांना ट्रान्सपोर्ट व्हिसा मिळवून उपलब्ध करून दिला. हे सगळं जे घडलं त्याचं कारण असं होतं की मुळात जो परराष्ट्र मंत्रालयाचं धोरण होतं त्याच्यामध्ये केलेला सकारात्मक बदल. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जगभरामध्ये शीतयुद्ध सुरू होतं, अमेरिका आणि रशिया या दोन महासत्तामध्ये शीतयुद्ध सुरू होतं आणि जग ऑलमोस्ट दोन विभागात विभागल्यासारखं झालेलं होतं. बऱ्याच देशांनी कुठल्या ना कुठला पक्ष घेतलेला होता आणि त्यामुळं त्या त्या देशामध्ये त्या त्या महासत्तेचा बऱ्यापैकी प्रभाव दिसून येत होता. पण भारतानं या दोन्ही महासत्तांच्यापासून स्वतःला अलिप्त ठेवायचं ठरवलं, सेम इक्विडिस्टंट ठेवायचं ठरवलं आणि त्यातनं नॉन अलाइन मुवमेंट म्हणजे अलिप्ततावादी चळवळीचा उदय भारताच्या माध्यमातून झाला. जगभरातले अनेक देश त्या चळवळीला जोडले गेले, परंतु त्यामुळे परराष्ट्र धोरण हे आपलं थोडंसं मवाळ स्वरूपाचं किंवा काही झालं तर आंतरराष्ट्रीय लवादाकडे विषय नेणारं असं राहिलं आणि त्यातनं काही समस्याही उत्पन्न झाल्या. दोन हजार चौदा साली मात्र भा मोदींचं सरकार आल्यानंतर ह्या धोरणामध्ये आपण बदल केला आणि प्रोॲक्टिव्ह ज्याला म्हणता येईल अशी आपण फॉरेन पॉलिसी तयार कर केली, ज्यातनं आपण अनेक गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत. म्हणजे त्या काळी आपण लक्षात असेल तर पहिल्या दोन तीन वर्षामध्ये मोदीजींनी अनेक परदेश दौरे केले. या परदेश दौऱ्यावर प्रचंड विरोधकांनी टीका केली, पण आज खऱ्या अर्थानं त्या दौऱ्यातनं जे काय मिळवलेलं आहे ते आपल्याला समोर दिसतंय, जे आपण परवा इराण इराणच्या आणि इस्रायलच्या संघर्षातल्या गाझाच्या ह्याच्यातनं बघितलं. दुर्दैवानं दोन हजार एकोणीस साली सुषमाजी निवर्तल्या आणि त्यानंतर त्या ठिकाणी जयशंकर, एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री म्हणून आले. आता त्याच्यानंतर पुढे जे काय झालेलं आहे आपण ते पुढल्या भागात बघूया. पण आत्ता जे आपण बघतोय हे मोदींच्या कामाचं ट्रेलर आहे असं मोदी स्वतःच म्हणतायत. त्यामुळे परराष्ट्र धोरणात सुद्धा जो झालेला बदल आहे तो आणखीन चांगल्या पद्धतीनं करायचा असला तर आपल्याला पुन्हा एकदा म्हणावं लागेल की फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चारसो पार.